नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भामध्ये बोर्ड परीक्षेत पास होण्यासाठी अशी काही स्ट्रॅटेजी आहे का की ज्याच्याद्वारे आपण बोर्ड परीक्षेमध्ये भूगोल विषयात आत्तापर्यंत अभ्यास नसेल झाला तरी देखील मिनिमम पास तरी होऊ शकतो. तर अशा प्रकारच्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून मिळतील. त्यासाठी काय करावं लागेल हेही आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, आज आपण फोकस करतोय कमी वेळ असेल तर ह्या कमी वेळेत आपल्याला काय करायला हवं, कोणते प्रश्न सोडवायला हवेत, कशाच्या संदर्भामध्ये विचार करायला हवा, तर त्या प्रश्नांची संपूर्ण उत्तरं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि अभ्यास न झालेल्या विद्यार्थ्यांनाही कसं पास व्हायचं त्याच्या संदर्भातली ही स्ट्रॅटेजी आहे. स्ट्रॅटेजी आपली नेहमीप्रमाणेच आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये असे कोणते प्रश्न आहेत का ज्याचा अभ्यास न करताही आपण ते प्रश्न सोडू शकतो? तर पहिला त्याच्यावर काम करायचं, पहिली ती गोष्ट शोधायची. तर आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न सहावा, खालील उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे लिहा. हा एक उतारा दिलेलाच असतो, त्या उतार्याच्या संदर्भातले प्रश्न असतात खाली, ते प्रश्न वाचायचे, उतार्यामध्ये त्याची उत्तरं शोधायची आणि ते लिहायची. हा फार सोपा प्रश्न आहे. सर्व विषयांमध्ये अशा प्रकारचे उतारे किंवा प्रश्न आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर असा सेम प्रश्न भूगोल या विषयात देखील आहे चार मार्कासाठी. तर हे पहिला प्रश्न तुम्हाला घरी अभ्यास नाही करायचा, काहीच नाही, तिथं परीक्षेला पण उत्तर राहील आणि तिथंच प्रश्न येतील, त्यामुळे तो तिथून वाचून तुम्ही लिहू शकाल. अशा पद्धतीचा प्रश्न आहे. चार मार्क मिळून देतो. सर्व प्रश्नांची उत्तरं लिहायची, प्रश्न पाहून घ्या कशा पद्धतीने विचारले जातात आणि त्यानुसार प्रश्न लिहिण्याची पद्धत समजून घ्या. हा पहिला तुम्हाला प्रश्न आहे की जो तुम्हाला चार मार्क मिळवून देईल. या चार मार्कासाठी आपण हा प्रश्न विचारात घ्यायचा आहे. म्हणजे तुमचं अभ्यास न करता चार मार्काचं प्रश्नाचं काम झालेलं आहे, चार गुणांचं काम झालं. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, दिलेल्या नकाशाचे वाचन करून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं. हा दिलेला नकाशा आहे त्याच्यातून प्रश्नांची उत्तरं. याच्या संदर्भात आपण व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे थिंक की कोणते नकाशे आहेत आणि कोणत्या नकाशांचा अभ्यास करायचा. तर ते नकाशा जे आहेत ना, त्या नकाशांवरती प्रश्न विचारले जात आहेत. तर तो जो प्रश्न आहे तो प्रश्न भा पाच गुणांसाठी आहे. आधीचा चार गुणांचा होता, हा पाच गुणांचा. हे नकाशातच उत्तर आहे, याचाही अभ्यास फारशी करण्याची गरज नाही. पण तुम्ही जर पुस्तकातले नकाशे आणि त्याच्या खालचे प्रश्न उत्तरं पाहून गेलात तर तुम्हाला अधिक सोपं जाईल. पण नाहीच केलं, नाहीच समजा अभ्यास झाला तर डायरेक्ट परीक्षेलाही तिथंच पाहून उत्तर शोधून तुम्ही लिहू शकाल. जसं युरोप खंडातील प्रमुख आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणते, मग युरोप खंड तुम्हाला तिथं शोधायचा, तो तुम्हाला दिसेल आणि तिथं सर्वात जास्त विमानं येण्याची संख्या कुठं दिसते त्याचं नाव लिहायचं, म्हणजे तुमचं उत्तर झालं. मग हे सोपं आहे ना, तिथंच शोधायचं, तिथंच लिहायचं. घरून अभ्यास नाही करून गेलं तरीही ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकणार आहात. म्हणजे आधीच्या उत्तराची उत्तरं आणि हे पाच मार्काचे, ते चार आणि हे पाच, नऊ मार्क तुमचे अभ्यास न करताही तिथंच तुम्हाला मिळवता येणार आहे. यानंतर आणखी एक प्रश्न आहे, जगाच्या नकाशामध्ये योग्य चिन्हांच्या साहाय्याने काही बाबी ज्या विचारलेल्या त्या दाखवायच्या. तर हा प्रश्न सोपा आहे का? तर हां, हाही प्रश्न सोपा आहे. आठ बाबी दिल्या जातात आपल्याला, फक्त सहा दाखवायच्या असतात. पण मी म्हटलं होतं की आठच्या आठ दाखवा, एखादी चुकली तर एक्स्ट्रा सोडवल्यामुळे दुसरी बरोबर येऊन तुमची उत्तरं सर्व बरोबर राहतील. त्यासाठी पूर्ण प्रश्न सोडवायचे. तर हा एक प्रश्न आहे. याच्यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न दिलेले आहेत यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये नकाशातल्या बाबींवरती, तर तेवढ्या घटकांची माहिती घेऊन जा, ते घटक पाहून जा कुठं कुठं कोणकोणते आहेत. तर तुम्हाला त्याच्यावर आधारित जे मार्क आहेत ना, इथं पहा, हे नकाशातल्या गोष्टी दाखवल्या, सहा मार्क आहेत. हे सहाच्या सहा मार्क तुम्हाला मिळवता येऊ शकतात. पण इथं थोडा अभ्यास करावा लागतो. हा डायरेक्ट परीक्षेला जाऊन सोडवायचा प्रश्न आहे. ऑलरेडी दोन प्रश्न आहेत, चार आणि पाच मार्काचे म्हणजे नऊ मार्काचे, आणि त्याच्यात हा एक प्रश्न जर तुम्ही करून गेलात म्हणजे याचं पाठांतराचा प्रश्न नाहीच आहे हा. मुळात तुम्हाला नकाशासमोर घ्यायचा आणि नकाशामध्ये ते जे घटक कुठं कुठं आहे ते लक्षात ठेवायचे. असे एक वीस पंचवीसच्याही मला वाटतं कमी प्रश्न असतील, वीस एक असतील दिलेले, तेवढे जर केले तुम्ही तर हे सहाच्या सहा मार्क देखील तुम्हाला मिळवता येऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा एक प्रश्न आहे. या तीन प्रश्नांवरती काम करा. इतर प्रश्न तर तुम्ही सोडू शकाल, परंतु त्याहीपेक्षा मी या तीन प्रश्नांना जास्त महत्त्व देतो आहे. पहिला प्रश्न, उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं, हा प्रश्न महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. दुसरा आहे नकाशावरील प्रश्न, नकाशात बाबी दिलेल्या असतात त्याच्यावर प्रश्न विचारतात, त्याचे उत्तर सांगायचे. आणि तिसरा आहे नकाशात बाबी दाखवा. ओके, असे तीन प्रश्न आहेत. या तीन प्रश्नांवरती फोकस करायचं आहे तुम्हाला. हे तीन प्रश्न जमले तुम्ही जॉग्रफीसारख्या विषयामध्ये पास होणार आहात.
मला वाटतं सर्व विद्यार्थी मित्रांच्या ही गोष्ट लक्षात येईल आणि आपण सर्व ह्या पद्धतीने काम करून या विषयातले हे मार्क मिळू शकता. याच्यासोबत अजून आकृतीचा एक प्रश्न आहे, तोही जर आकृत्या तुम्हाला काढता आल्या तर त्याचेही एक्स्ट्रा मार्क मिळतील. परंतु मी आज फोकस फक्त ह्या फार कमी अभ्यास करावा लागणाऱ्या गोष्टींकडे दिलेला आहे आणि त्याच्यात ह्या तीन गोष्टी मला सापडल्या की ज्याच्या फार कमी अभ्यासामध्ये तुम्ही मार्क मिळू शकाल. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणखी अशा पद्धतीने बोर्डाच्या संदर्भातील महत्त्वाचे घटक घेऊन. तोपर्यंत नमस्कार.